तुळशी ग बाई तुझ्या मुळ्या काय केल्या, निवृत्तीनाथाच्या पालखीला भिंगऱ्या दिल्या. तुळशी ग बाई तुझं बुड काय केलं, निवृत्तीनाथाच्या पालखीला पिढ दिलं. तुळशी ग बाई तुझ्या काड्या काय केल्या, निवृत्तीनाथाच्या पालखीला दांड्या दिल्या. तुळशी ग बाई तुझा पाला काय केला, निवृत्तीनाथाच्या पालखीला रंग दिला. तुळशीच्या माळा माळा पैशाला पुराण माझा हात इथला खाली बस. तुळशीच्या माळा माळा पैशाला घेतिल्या, विठ्ठल सख्याच्या गळ्या सोऱ्याच्या घातिल्या. तुळशीच्या माळा माळा पैशाला नऊ, पुराण माझा हात इथला खाली लवू. तुळशीच्या माळा माळा पैशाला एक, पुराण माझा हात इथला खाली बस. तुळशीच्या माळा माळा पैशाला घेतिल्या, विठ्ठल सख्याच्या गळ्या सोऱ्याच्या घातिल्या. तुळशी बाई हिरवा तुळशीचा पाला पाला वाऱ्यानं गेला, देवा विठ्ठलानं आवडीनं गोळा केला. तुळशीबाई वाळून झाली कोळ, देवा विठ्ठलानं कंठीला केली माळ. तुळशीचा पाला पाला वाऱ्यानं गेला, देवा विठ्ठलानं आवडीनं गोळा केला.